तर यशवंतराव बसले बाजूला आणि म्हणाले, वेणूबाई की तुम्हाला आता ॲडमिट करावं लागेल. आणि त्या उठल्या आणि डोकं मांडीवर ठेवलं यशवंतरावांच्या आणि त्याने प्राण सोडला. मराठी साहित्य संमेलन झालं कराडला. तर दुर्गादेवी म्हणाला की यशवंतरावांना आम्ही व्यासपीठावर येऊ देणार नाही. प्रतापराव व्यासपीठावर चढले आणि हा माईक आता प्रतापरावने उचलून खाली जमिनीवर ठेवला. यशवंतराव खाली जमिनीवर उभे राहिले आणि टाळ्यांचा जो कडकडाट झाला तुम्हाला सांगतो, आजही माझ्या कानात त्या टाळ्या घुमतायत. आणि मग जगात असं कुठे घडलेलं नाही. काय त्या गावात दादाचं आणि यशवंतराव साहेबांचं भांडण मिटवण्याची जाहीर सभा झाली. लाखभर लोक जमले. काय नाही आज भांडण मिटवायचं नाही. पोलीस येत आहेत असं म्हटल्यावर त्यांनी त्या भिंतीवर उडी मारली पलीकडे आणि तिथे खाली त्यांची मुलगी झोपली होती आठ वर्षाची, तिच्या नरड्यावर पाय पडला, मुलगी जागेवर मेली. असं असताना Kisanveer धावत निघाले तर पोलिसांनी फायर केलं, त्यांच्या पिंडीत गोळी लागली. असे Kisanveer. यशवंतराव असतील, दादा असतील, ती माणसं महाराष्ट्राकडे पाठ फिरून स्वर्गात बसली असतील आणि म्हणत असतील परमेश्वरांनी पाठीला डोळे दिले नाही ते फार चांगलं झालं. या स्थितीत आपण पोचलेलो आहोत. पण तुमच्यासारखे लोक अजून यशवंतराव यशवंतराव करत तरुण पिढी फिरते, आता मला खूप आनंद वाटला.
मी यशवंतराव बलवंतराव चव्हाण.
तर एक मे साठला शिवाजी पार्कवर जी सभा झाली होती, तीस एप्रिल एकोणीसशे साठ संध्याकाळी सहा वाजता, त्या सभेमध्ये भाषण करताना यशवंतरावांनी जाहीरपणे असं सांगितलं होतं की पंडितजी, आज आमच्या मनासारख्या मराठी भाषेचं राज्य निर्माण झालेलं आहे, आम्ही आनंदी आहोत, हम लोग बहुत खुश हैं कि हमारी भाषा का राज्य आज अस्तित्वात आ गया, लेकिन अगर देश पर कोई हमला हुआ तो महाराष्ट्र सबसे आगे रहेगा. देशावर आक्रमण झालं तर महाराष्ट्र सह्याद्री हिमालयाच्या मदतीला धावून जाईल, हे त्यांचं त्यावेळचं वाक्य होतं. हे तीस एप्रिल साठचं वाक्य पंडितजींनी दोन वर्ष लक्षात ठेवलं होतं.
आणि अठरा नोव्हेंबर एकोणीसशे बासष्टला पंडित नेहरूंचा फोन आला यशवंतरावांना की डायरेक्ट फोन केला. त्यावेळी मोबाईल नव्हते असं ते. आणि त्यांनी सांगितलं की मैं जवाहरलाल नेहरू स्पीकिंग. ते यशवंतराव एकदम ते म्हणले सर, ते म्हणले listen, you have to come as a defence minister in my cabinet. तर क्षणभर यशवंतरावांची काय अवस्था झाली असेल कल्पना करा. ते म्हणे I am very much grateful to you sir, but I have to discuss with someone. तर पंडितजी म्हणाले when the prime minister is asking you whom you do want to discuss? तर म्हणला मिसेस चव्हाण. तर पंडितजी म्हणाले येस अग्री अग्री. आणि त्यांना शॉक बसला, कोणालाच बोलले नाही. घरी गेले, वेणूताईंना बोलले की आज पंडितजींचा फोन आला होता आणि संरक्षण मंत्री म्हणून आपल्याला जायचंय, काय करायचं? पत्नीशी चर्चा केली, त्या काही विरोध करणार नव्हत्या, तर त्यांची सावलीच होत्या. त्यामुळे त्याने बोलवलं तर जाऊया. ही बातमी महाराष्ट्रात अशी काही जोरात वेगाने गेली, चॅनलवाले नसताना घराघरात असं प्रत्येकाला वाटलं की माझ्या घरातला माणूस आज संरक्षण मंत्री झाला. इतके लोक भारावले होते. विधानसभेमध्ये यशवंतरावांच्या विरोधात विरोधी पक्ष आक्रमक होता. लोकांचे जे प्रश्न होते त्या प्रश्नावर विरोधी पक्ष लढत होता, रस्त्यावर मोर्चे काढत होता. पण त्याच महाराष्ट्र विधानसभेमध्ये विरोधी पक्षाने ठराव आणला यशवंतराव चव्हाणांच्या अभिनंदनाचा, की देशाच्या पंतप्रधानांनी आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला संरक्षण मंत्री म्हणून बोलवलेले आहे. हा यशवंतरावांचा गौरव नाही, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरव आहे, हा महाराष्ट्राचा गौरव आहे. असं कोण म्हणालं? काँग्रेसला फाडून काढणारे आचार्य अत्रे म्हणाले. आणि म्हणाले यशवंतराव तुम्ही जा, तुमचं नाव यशवंत आहे, आई वडिलांनी ठेवलंय, तुम्ही जिंकूनच याल आणि हा महाराष्ट्र तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचल्याशिवाय राहणार नाही. हे यशवंतरावांचा अभिनंदनाचा ठराव भाषण करताना आचार्य त्यांचे उद्गार होते. विरोध जेव्हा करायचा तेव्हा विरोध केला गेला आणि जेव्हा पाठिंबा द्यायचा तेव्हा महाराष्ट्रातल्या त्यावेळच्या विरोधकांनी सरकारला पाठिंबा दिला. आम्ही इथे विरोधी पक्षनेत्याला मंत्र्याचा दर्जा आज आपण दिलेला आहे. त्याला मंत्र्याची गाडी आहे, सायरन आहे, बंगला आहे, पी आहे, जे मंत्रालय आहे ते विरोधी पक्षनेत्याला आहे. कोणी केला हा ठराव?
हा महाराष्ट्र विधानसभेने केलेला पहिला ठराव आहे. देशभरात आज सर्व ठिकाणी आज ही पद्धती लागू झाली. त्याचा पहिला ठराव महाराष्ट्राने करून विरोधी पक्षनेत्याला मंत्र्याचा दर्जा बहात्तर सालापासून दिलेला आहे. हे आपण महाराष्ट्राने घडवलं. कशातून घडवलं? यशवंतरावांच्या भूमिकेतून घडवलंय की लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष किती महत्वाचा आहे, हा सत्ताधाऱ्यांना एवढाच महत्वाचा आहे. म्हणून तुम्ही सगळे पुरोगामी कायदे महाराष्ट्रात जर का पाहिलेत, अगदी मुंबई राज्य होतं तेव्हापासूनचे सगळे कायदे जर पाहिलेत तर तुम्हाला असं दिसेल की या सगळ्या पुरोगामी कायद्याची सुरुवात ही महाराष्ट्रातून झालेली आहे. द्विभार्या प्रतिबंधक कायदा हा पहिला कोणी आणला? महाराष्ट्राने आणला, म्हणजे मुंबई राज्याने आणला. तुमची शेती तुम्ही करता, तुमची जमीन, मी मालक, तुम्ही काय करायचे? दहा खंडी भात झालं त्या काळातले खंडी, आताचे क्विंटल, तर पाच क्विंटल मला घालायचं का? मी मालक म्हणून. कसायची तुम्ही, खायचं मी. महाराष्ट्राने ही गोष्ट बदलून घेतली, कसेल त्याची जमीन. केवढा मोठा कायदा आहे. हे सगळे पुरोगामी कायदे महाराष्ट्राने आणलेले आणि म्हणून आम्ही याला यशवंत परंपरा म्हणतो. यशवंतराव गेल्यानंतर यशवंतरावांचा बँकेतला लॉकर उघडला, पंचनामा करून त्या पंचनाम्यावर शरद पवार, प्रतापराव भोसले यांच्या सह्या आहेत. त्यात काय निघालं लॉकरमध्ये? एक पासबुक बँकेचं. त्या बँकेच्या पासबुकामध्ये शिल्लक किती? चौदाशे रुपये, एक फाउंटन पेन आणि झेकोतला वे स्वित्झर्लंडहून वेणूबाईंना लिहिलेल्या एका पत्राची कॉपी, ही त्यांची मालमत्ता. कराडचा विरंगुळा नावाचा जो बंगला आहे हा यशवंतरावांनी बांधलेला नाही. हे कराडचे त्यावेळेचे नगराध्यक्ष पी डी पाटील यांनी बांधून त्यांना जबरदस्तीने तिथे राहायला नेलेले आहे. तर ते जुन्या घरात राहत होते. त्यांचं मूळ गाव देवराष्ट्र, ते मी पाहून आलोय, जुनं घर. त्यांचा जन्म देवराष्ट्रमध्ये. मुख्यमंत्री कसे झाले? महाराष्ट्राचे. आणि संरक्षण मंत्री राष्ट्राकरता धावून गेले. म्हणजे देवराष्ट्राचा जन्म, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि राष्ट्राच्या संरक्षणाकरता ते गेले. देवराष्ट्र महाराष्ट्र ते राष्ट्र असा त्रिकोण आहे. त्याचे नेते यशवंतराव. आणि म्हणून यशवंतराव पूर्णपणे वेणूबाईंची एक एकजीव एवढे झालेले होते.
की वेणूबाई गेल्यानंतर ज्याने हिमालयाच्या रक्षणाकरता धाव घेतली होती सह्याद्री म्हणून, तो आपल्या पत्नीच्या निधनानं खचून जातो. यामध्ये त्यांचं समरसत्व किती होतं याचं उदाहरण तुम्हाला. म्हणजे त्यांना तो धक्का सहन करण्याच्या पलीकडे आणि एका वर्षभरात सव्वा वर्षात ते गेले वेणूताई गेल्यानंतर. आणि वेणूताई कशा होत्या तुम्हाला हे कल्पना असेल, त्या आजारी झाल्या तेव्हा डॉक्टर आले घरी, तपासलं, त्यांनी सल्ला दिला की त्यांना ताबडतोब रुग्णालयात ॲडमिट केलं पाहिजे. तर यशवंतरावांना सांगितलं की तुम्ही त्यांना सांगा की आता ॲडमिट करायची वेळ आलेली आहे. तर यशवंतराव बसले बाजूला आणि म्हणाले, वेणूबाई, डॉक्टरांचा सल्ला असा आहे की तुम्हाला आता ॲडमिट करावं लागेल. ते म्हणाले, नका नका नका, मला हॉस्पिटलमध्ये नेऊ नका, मी घरीच बरी आहे. ते म्हणाले, माझं मत नाही, हा डॉक्टरांचा सल्ला आहे. असं म्हणता एक काम करा, तर जमिनीवर खाली बसा आणि दोन मिनटं मी उठते. आणि त्या उठल्या आणि जमिनीवर आडव्या झाल्या आणि डोकं मांडीवर ठेवलं यशवंतरावांच्या आणि त्याने प्राण सोडला. मला वाटतं याच एका घटनेमध्ये सगळ्या गोष्टींचा समावेश झालाय. त्यांची किती एकजीव एकरूप होते पत्नीशी. आणि मग काही गोष्टी आहेत, म्हणजे आता शंकरराव चव्हाण आणि यशवंतरावांचं पटत नव्हतं, पण एकाच विषयात साम्य आहे दोघांचं बघा. ते कुसुमताईंशी एवढे एकरूप होते की कुसुमताई गेल्या आणि शंकरराव गेले, आणि वेणूबाई गेल्या आणि यशवंतराव गेले. Kisanveer हा यशवंतरावांचा समर्थकच होता, पण काही गोष्टीत त्याच्या एवढा स्पष्ट वक्ता माणूस नव्हता. म्हणजे हे शरद पवार साहेबाला मुख्यमंत्री करून वेगळा पक्ष काढायचा ही भूमिका किसनवीरांची होती. पहिली गोष्ट म्हणजे Kisanveer हा यशवंतरावांच्या पेक्षाही मोठा स्वातंत्र्य सैनिक होता. यशवंतराव तुरुंगात गेले होते, पण दादांनी तुरुंग फोडला, छातीवर गोळी झेलली. किसनवीरांनी तुरुंग फोडला, Kisanveer घोड्यावरून पळत निघाले, घरी भेटायला आले आजीला.
पोलिसांना कळलं, चार पोलीस घोड्यावर पाठलाग करत आले. घराच्या मागे असं भिंत होती, उन्हाळा होता, भिंतीच्या पलीकडे माणसं झोपली होती उन्हाळ्यात. पोलीस येतात असं म्हटल्यावर त्यांनी त्या भिंतीवर उडी मारली पलीकडे आणि तिथे खाली त्यांची मुलगी झोपली होती आठ वर्षाची, तिच्या नरड्यावर पाय पडला आणि मुलगी जागेवर मेली. आता असताना Kisanveer धावत निघाले तर पोलिसांनी फायर केलं, त्यांच्या पिंढरीत गोळी लागली. असे Kisanveer. आणि त्या माणसाचा दरारा होता, अभाव. जेव्हा रामटेक बंगल्यावर आमदारांची बैठक चालू होती, शरद पवार साहेबांना मुख्यमंत्री करायचं, तेव्हा यशवंतरावांचा फोन आला होता. मी त्याचा साक्षीदार आहे. ते यशवंतराव तिकडून काय बोलत होते ते आम्हाला माहीत नाही, पण हे जे काय बोलत होते त्यावरून अंदाज असा की बाबा थांबा, तुम्ही घाई करू नका, स्वर्णसिंग त्यावेळेचे अध्यक्ष काँग्रेसचे परदेशात आहेत, ते आल्यानंतर आपण निर्णय करू, असं काहीतरी ते सांगत असावेत. कारण Kisanveer जे इकडून बोलत आहे, पवारसाहेबांच्या हातून त्यांनी फोन खेचून घेतला आणि म्हणाले, साहेब ते स्वर्णसिंग फर्णसिंग मी काही ऐकणार नाही. म्हणजे त्यांच्या ऐकलेले शब्द तुम्हाला सांग, स्वर्णसिंग फर्णसिंग काही ऐकणार नाही, हे सरकार आम्ही पाडणार आहोत, तुम्ही आता फोन करायचा नाही. आणि फोन त्यांनी आपटला आणि दुसऱ्या दिवशी सरकार पडलं दादाचं. पण दादा म्हणाले त्यांना, अरे शरद, मी पण मलाही पाडायचंय, मला कुठे चालवायचं. दादाही मोठ्या मनाचा माणूस होता. पडलं, काही दिवस भांडण झालं, शालिनीताई चिडल्या, शालिनीताई ऐंशीच्या निवडणुकीला उभ्या राहिल्या, चौऱ्याऐंशीच्या निव ऐंशीच्या निवडणुकीला यशवंतरावांच्या विरोधात. पण दादाने काय भूमिका घेतली की शालिनीबाई पडली तरी चालेल, साहेब पडता का म्हणून. म्हणजे गावागावात घराघरात शालिनीबाई फिरत होत्या आणि फक्त एकोणपन्नास हजार मतांनी यशवंतराव साहेब निवडून आले. शालिनीताईंना दोन लाख मतं मिळाले. पण दादाने शेवटच्या आठ दिवसात भूमिका घेतली की साहेब निवडून येतात, साहेब नाही पडतं का, शालिनी पडली तरी चालेल. आणि मग जगात असं कुठे घडलेलं नाही. काय यशवंतराव दादांचं भांडण, तर यशवंतराव दादांचं भांडण मिटवण्याची जाहीर सभा औदुंबर या गावात जिथे दत्ताचं देवस्थान आहे त्या गावात दादाचं आणि यशवंतराव साहेबांचं भांडण मिटवण्याची जाहीर सभा झाली. आज कोणाला खरं वाटेल का? लाखभर लोक जमले, काय नाही आज भांडण मिटवायचं. आणि दादा भाषण करायला म्हणाले, माझं फार चुकलं, साहेबांचं माझं भांडण झालं, आजपासून भांडण संपलं आणि महाराष्ट्राचं खूप नुकसान झालं आमचं भांडण झाल्यामुळे. यशवंतराव भाषणाला उभे राहिले आणि यशवंतराव म्हणाले की, दादा म्हणाले की महाराष्ट्राचं खूप नुकसान झालं. तर महाराष्ट्राचं नुकसान झालं की नाही म्हणजे मला माहीत नाही, पण आमच्या दोघांचं मात्र खूप मोठं नुकसान झालं असं यशवंतराव भाषणात बोलले आणि भांडण मिटलं. तर एक किस्सा आणखीन असा आहे, मगाशी तुम्हाला मी तर्कतीर्थांचा उल्लेख केला, ते आणि खोपोलीचे उद्योगपती बाबूराव पारखे हे यशवंतरावांकडे रात्री बसले होते सह्याद्रीला. टाइम्स ऑफ इंडियाचे रामन म्हणून चीफ रिपोर्टर होते ते आणि मी मराठाचा चीफ रिपोर्टर, आम्ही साहेबांच्याकडे गेलो. तर गदी माडगुळकर बसले होते. आठ साडेआठ वाजले. तर अण्णा म्हणाले, साहेब जातो आता, उशीर झालाय. तर यशवंतराव म्हणाले, अण्णा तुमच्याकडे वाहन आहे का जायला? तर अण्णा म्हणाले, नाही, आमच्या नशिबात वाहन योग नाही. तर यशवंतराव चव्हाण म्हणाले, बाबूराव बाबूराव पारख्यांना, मला तुम्ही गाडी घेऊन देणार होतात, पण आता मी मुख्यमंत्री झालो, आता मला सरकारी गाडी आहे, मग ती गाडी अण्णांना घेऊन द्या. आणि बाबूराव पारख्याने गाडी गदी माडगुळकरांना घेऊन दिली. आणि यशवंतराव म्हणाले, अण्णा बाबूरावांनी गाडी दिल्यानंतर गाडीतल्या आमच्या नशिबात वाहन योग आहे. मला फार उमदी माणसं होती हो, फार उमदी माणसं. उजनीच्या धरणाचं भूमिपूजन सासष्ट साल, साहेब केंद्रात मंत्री होते, भूमिपूजन यशवंतरावांच्या हस्ते ठरलं. यशवंतराव आल्याचं कळल्यावर मी फोन केला, तर ते म्हणाले, मित्रा उद्या उजनीच्या धरणाच्या भूमिपूजनाला जायचंय, गप्पा मारत जाऊ. म्हटलं मी? म्हटलं हो का? म्हटलं का असं नाही, पण नाही गप्पा मारत जाऊ म्हणाले. आणि आम्ही निघालो हेलिकॉप्टर.
आणि मला असं जाणवलं की उजनी इंदापूरकडे आहे. असं मी म्हटलं, साहेब आपण कुठे चाललो? तर विमान चाललं होतं पंढरपूरकडे, हेलिकॉप्टर. ते म्हणले आपण पंढरपूरला चाललो आधी. म्हटलं पण उजनी तर इंदापूरकडे आहे. ते म्हणाले हो बरोबर आहे. म्हटलं पंढरपूरला कशाला? ते म्हणले अरे मित्रा, आपण त्याची चंद्रभागा अडवली पांडुरंगाची, त्याच्या पायावर डोकं ठेवून त्याची क्षमा मागूनच इंदापूरला जायचं. माझ्या डोक्यावर कोणी हात ठेवला मला माहीत नाही. मी पटकन बोलून गेलो, साहेब तुम्ही एवढे काय इमोशनल होता, तुम्ही या सगळ्या खटाटोप कुणाकरता करताय? त्या शेतकऱ्याकरता. ते त्यातच मणके मणकाटासारखी कणसं येतील पाटाच्या पाण्याने, मग त्यात पांडुरंगच दिसेल ना. तरी पाठीवर थाप मारली, म्हणे मित्रा याच वाक्याने भाषणाची सुरुवात करतो. आणि यशवंतरावांच्या भाषणाची सुरुवात त्याच वाक्याने झाली. दुसरं पंच्याहत्तरला मराठी साहित्य संमेलन झालं कराडला. दुर्गाबाई भागवत अध्यक्ष, यशवंतराव संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते. स्वागताध्यक्ष करायचं ठरलं ते मार्चमध्ये पंच्याहत्तर, आणि आणीबाणी लागली पंचवीस जूनला आणि संमेलन ऑक्टोबरमध्ये. आणीबाणी लागल्यानंतर दुर्गाबाई म्हणाला की यशवंतरावांना आम्ही व्यासपीठावर येऊ देणार नाही. आणि महाराष्ट्रात फार चर्चा आली त्याच्यावर. यशवंतराव म्हणाले मी मंत्री म्हणून येणारच नाही संमेलनाला, मी कराडचा नागरिक, मराठीचा वाचक म्हणून येणार आहे. मग पहिल्या रांगेमध्ये पहिल्या खुर्चीत यशवंतराव, दुसऱ्या खुर्चीत तर्कतीर्थ, तिसऱ्या खुर्चीमध्ये प्रतापराव भोसले खासदार, चौथ्या खुर्चीमध्ये पी डी पाटील नगराध्यक्ष असे बसले होते. ते संमेलन कव्हर करायला गेलो होतो. आणि यशवंतराव स्वागताध्यक्ष यांचं नाव पुकारलं. त्यांनी प्रतापराव भोसलेला बरोबर घेतलं. प्रतापराव व्यासपीठावर चढले आणि हा माईक असा समजा हा व्यासपीठावर माईक आहे, आता प्रतापरावने उचलून खाली जमिनीवर ठेवला. यशवंतराव खाली जमिनीवर उभे राहिले, व्यासपीठ मागे वळले, दुर्गाबाईंना नमस्कार केला आणि म्हणाले, दुर्गाबाई तुम्ही माझ्या घरी आला होतात आमंत्रण द्यायला, आणि मी ते तुम्हाला सांगितलं होतं की मंत्री म्हणून नव्हे तर एक वाचक आणि कराडचा नागरिक म्हणून मी संमेलनाला येणार आहे. बरोबर? त्यांनी मान धरली. शिवाय संमेलन कुठे आहे? संगमावर आहे. कराडला कृष्णा आणि कोयनेचा संगम होतो. संगम म्हणजे काय? कृष्णा कोयनेत मिसळते तेव्हा आपलं मी पण विसरते, आणि कोयना कृष्णेत मिसळते तेव्हा कोयना आपलं मी पण विसरते. संगम होताना मी पण विसरावं लागतं. मराठी साहित्यिकांनी आपलं मी पण थोडंसं विसरायला शिकलं पाहिजे. आणि टाळ्यांचा जो कडकडाट झाला तुम्हाला सांगतो, आजही माझ्या कानात तर टाळ्या घुमतायत. आणि आज तुम्हाला खरं वाटणार नाही, यशवंतरावांचं भाषण झालं आणि सत्तर टक्के मंडप खाली झाला. दुर्गाबाईच्या भाषणाला पंचवीस टक्के लोक हजर नव्हते. मोठा कोण? अशी माणसं होती. दुःख हे आहे, देशात आज गांधी आहे, महात्मा नाही आहे. नेहरू आहे, जवाहर नाही आहे. आझाद आहे, मौलाना नाही आहे. पटेल आहे, सरदार नाही आहे. चव्हाण गल्लोगल्ली आहेत, यशवंतराव नाही आहे. पोकळी पोकळी ज्याला म्हणतात ना, ती ही पोकळी विचाराची, चारित्र्याची, सेवेची, त्यागाची, समर्पणाची अशी पोकळी आहे. आणि त्याच्यासाठी आम धडपड आहे. यशवंतराव असतील, दादा असतील, ती माणसं महाराष्ट्राकडे पाठ फिरून स्वर्गात बसली असतील आणि म्हणत असतील परमेश्वराने पाठीला डोळे दिले नाही ते फार चांगलं झालं. या स्थितीत आपण पोचलेलो आहोत, त्याची लाज वाटली पाहिजे आम्हाला आज. म्हणून शहाऐंशी वर्षे असं मी ठरवलं की आता लिहायचंच नाही, मी लिहिणं बंद करून टाकलं, त्याचा काही उपयोग नाही. पण तुमच्यासारखे लोक अजून यशवंतराव यशवंतराव करत तरुण पिढी फिरते, आता मला खूप आनंद वाटला की तुम्हाला अजून यशवंतराव हे नाव घेऊन त्याच्यावर काहीतरी करावं असं वाटतंय. त्यामुळे एकदमच सगळा काळोख झालाय असं वाटत नाही मला. कुठेतरी एक आशेचा किरण दिसतोय. हे काम असंच करत राहा आणि लोकांना जेवढं सांगता येईल तेवढं सांगत राहा. नमस्कार.